नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि मैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर बघा, बऱ्याचदा असं होतं की आपण ना जुन्या साड्या फेकून देतो किंवा त्या गोरगरिबांना देऊन टाकतो वापरण्यासाठी, किंवा त्या जुन्या साड्यापासून आपण बरेच असे घरामध्ये काही ना काही वस्तू बनवत असतो. पण आज मी तुम्हाला जुन्या साड्यांचाच वापर करून एक छान असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की काय बनवायचं आहे. तर इथे सर्वात आधी आपण घरातीलच एखादा जुना पाना गोल गळ्याचा इथं मी टी शर्ट घेतलेला आहे, किंवा थोडासा चांगला असेल तरीही चालेल बरं का, पण मी थोडासा जुनाच इथं घेतलेला आहे. आणि तो टी शर्ट आपण ना तो असा उलटा बाजूने इथं उलगडून घ्यायचा आहे. बघू शकता याची उलटी बाजू मी इथं ओपन करून घेतलेली आहे. आता टी शर्टची जी बाजू आहे आणि गोल गळा आहे ना तिथपर्यंत सरळ एका रेषेत धरायचा आहे इथं. आणि त्यानंतर एका हाताने टी शर्टचा कपडा धरायचा आणि दुसऱ्या हाताने आपलं केसाचं जे काही रबर बँड असतं ना तर ते इथं सर्वात आधी तिथं आपण गुंडाळून घ्यायचं आहे. एक तीन ते चार वेढे याला देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे ना टी शर्ट अगदी सोयीच्या बाजूने आपण पुन्हा एकदा व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जेवढ्याही काही जुन्या वगैरे साड्या असतील ना तर ती साडी इथं घ्यायची आहे. आणि साडी बघू शकता तुम्ही इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना हातामध्ये अशी गोल गोल गुंडाळून घ्यायची आहे. अशी त्याची गोल अशी चुंबळ तयार करून घ्यायची बघा. आता चुंबळ हा शब्द गावठी भाषेतला आहे. आणि त्यानंतर बघू शकता अशी गोल एक वेढा किंवा असं तयार करून घ्यायचं साडीचं, जुन्या साडीचं बघू शकता असं गोल वेढा तयार करून घेतलं म्हणजे एकसारखं बसेल ह्याच्यामध्ये आणि टी शर्टमध्ये टाकून घ्यायचं. तर मी इथं अजून ह्याच्यामध्ये ना अजून एक इथं साडी घेतलेली आहे. तुमच्या घरामध्ये जेवढ्याही काही जुन्या पाण्या साड्या असतील ना तर तुम्ही त्या नक्कीच घेऊ शकता. तर इथं मी दुसरी देखील अशी साडी घेतली आणि पुन्हा एकदा अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल असा एका हातामध्ये वेढा देऊन घ्यायचा आणि एका हाताने अशी गोल गुंडाळून घेतली पूर्ण. ती साडीसुद्धा मी टी शर्टमध्ये टाकून घेतली. आता तुमच्या घरामध्ये ना जुने पाने स्वेटर असतील ना किंवा जे स्वेटर तुम्ही वापरत असाल ते स्वेटरसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. तर मी इथं इथे एक स्वेटर घेतलेला आहे. हा स्वेटरसुद्धा मी असा गोल गुंडाळून घेतला बघा. आणि त्यानंतर ना असं इथं टी शर्टमध्ये साड्यावरती असं ठेवून घेतलेला आहे बघा. किंवा तुमच्याकडे अजून जर जास्त साड्या असतील ना जुन्या किंवा तुम्ही त्यासुद्धा इथं घेऊ शकता, किंवा चांगल्या साड्या असतील ना तर तुम्ही स त्यासुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. तर असं बघू शकता मी इथं तीन साड्या टाकल्या आणि दोन स्वेटर टाकून घेतले. आणि अगदी टी शर्टच्या पाठीमागच्या बाजूने इथं बघू शकता आता अगदी व्यवस्थित पहा तुम्ही इथे की ना अगदी काटोकाट असं व्यवस्थित असं याच्यामध्ये आपण कपडे भरायचे. तर इथं मी काटोकाट असे सर्व साड्या इथं भरून घेतल्या. त्यानंतर ना आता व्यवस्थित अगदी चोपून चापून ह्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, आतमध्ये कपडे थोडेसे दाबायचे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना टी शर्टच्या काठाला धरायचं आहे आणि इथं व्यवस्थित अशा एकावरती एक अशा छान अशा प्लेट इथं पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता छान अशा प्लेट तयार झाल्या की नाही बघू शकता तुम्ही इथं. आणि त्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा असं दाबायचं साईडनी, म्हणजे गोल असा आकार तयार होईल. आता त्यानंतर आहे ना पुन्हा एकदा इथे एखादं रबर बँड घ्यायचं आहे आणि त्याने असे तीन ते चार वेढे इथं देऊन घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, रबर बँड अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीकसुद्धा घेऊ शकता आणि जे वेढे देताल ना तुम्ही तर ते अगदी घट्ट द्यायचे. तिथं बघू शकता म्हणजे हे सुटता कामा नये, अगदी व्यवस्थित असं हे पक्क इथं वेढे द्यायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे की आता टी शर्टचा जो काही व थोडासा भाग बाहेर आला आहे ना, तर त्याने अशी सुंदर अशी डिझाईन बघा, अशी व्यवस्थित अशी गोल डिझाईन इथं अशी बघू शकता, छान अशी डिझाईन वर काढायची. आता त्यानंतर ना हा पिलो तुम्ही कुठे ठेवू शकता. आता आपला एक पिलो छान असा दा तयार झालेला आहे. तर तुमच्या घरामध्ये जर बेड असेल ना, बेडवरती एखाद्या साईडला किंवा घरामध्ये जर सोफा सेट असेल तुमच्या सोफ्यावरती सुद्धा ठेवू शकता. सोफ्यावरती जेव्हा पण आपण बसतो तेव्हा कमराला वगैरे सपोर्ट देण्यासाठी असं मागं थोडं मागच्या बाजूने थोडंसं टेकून बसण्यासाठी सुद्धा तुम्ही असं याचा वापर करू शकता सोफा सेटवरती. त्यानंतर बेडवरती सुद्धा आपण थोडंसं निवांत बसतो त्यावेळेस सुद्धा घेऊ शकता किंवा जमिनीवरती सुद्धा याला ठेवू शकता. कसं बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. एखाद्या वेळेस ना आपल्याला खूप कंटाळा येतो, बऱ्याच घरामध्ये ना स्वयंपाक उभा राहून केला जातो, उभा राहून खूपच पाय दुखतात, कंटाळा येतो. मग अशा वेळी किचनमध्ये सुद्धा तुम्ही एखाद्या कोपऱ्यामध्ये हा पिलो ठेवू शकता. तिथं जेव्हा पण तुम्हाला पायांना कळ लागली किंवा पाय दुखायला लागले तर तुम्ही नक्कीच हा पिलो म्हणजे बसण्यासाठी घेऊ शकता. टपकन असं बघू शकता, खूप छान असा याचा उपयोग होतो, फायदा होतो बघू शकता. आणि आराम पण वाटतो किंवा गप्पा गोष्टी करण्यासाठी किंवा थंडीच्या दिवसामध्ये म्हणाल तर फ फरशी खूपच थंड पडते, त्यावेळेस सुद्धा तुम्ही ना बसकर वगैरे न घेता असं छानच दोन पायावरती ह्या पिलोवरती बसू शकता. घरामध्ये जर खुर्ची नसेल तर पर्याय म्हणून हा वापर नक्कीच करू शकता तुम्ही. त्याचबरोबर बेडवरती ना बसून कंटाळा येतो, टी व्ही बघता बघता कंटाळा येतो, तर हातांचा कोपरा टेकण्यासाठी व्यवस्थित हाताला सपोर्ट मिळण्यासाठी देखील असं एका साईडने तुम्ही हा पिलो ठेवू शकता. किंवा त्यानंतर ना बघू द्या, आपल्या घरामध्ये उशी असती किंवा पिलो असतो ना, तो देखील आपण असं मांडीवरती घेतो सहज. तर त्यावेळेस येता बेडवरती बसल्या बसल्या गप्पा गोष्टी करण्यासाठी असा हा पिलो तुम्ही मांडीवरती नक्कीच घेऊ शकता. आणि मंडळी, याआधी देखील मी तुमच्यासोबत जुन्या साड्यांचा उपयोग शेअर केलेला आहे. त्याचबरोबर साड्या घरी कशा धुवायच्या किंवा साड्यांना फॉल कसा घरी लावायचा किंवा जुन्या साड्या फेकून न देता, टाकून न देता त्याचा आपण काय उपयोग करू शकतो, तर या सर्व व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली दिलेले आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. आणि आजचा हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जुन्या साड्यांचा हा फायदा किंवा हा उपयोग आतापर्यंत कोणीही दाखवला नसेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा. आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये.